नमस्कार. आज आपण बोलणार आहोत येलदरी धरणाबद्दल. अनेक जण याला मराठवाड्याची जीवनरेखा असंही म्हणतात.
हो, अगदी बरोबर.
तर आपल्याकडे जी माहिती आहे त्याच्या आधारे आपण समजून घेऊया की या धरणाचं नेमकं महत्त्व काय आहे, ते कशासाठी बांधलं गेलं आणि आज त्याची काय परिस्थिती आहे.
नक्कीच. हे धरण आहे परभणी जिल्ह्यात, पूर्णा नदीवरचं आणि सिंचन, जलविद्युत निर्मिती आणि पाणीपुरवठा या तिन्हीसाठी ते खूप महत्त्वाचं ठरलंय.
हो.
साधारण 1958 ते 1968 या काळात ते बांधलं गेलं आणि मराठवाड्याच्या विकासात त्याचा वाटा निश्चितच मोठा आहे.
तर मग सुरुवात करूया याच्या इतिहासापासून. म्हणजे स्वातंत्र्य मिळाल्यानंतर मराठवाड्याला पाण्याची एवढी गरज का वाटली?
त्या काळात मराठवाडा तसा विकासात मागे होता. शेती तर पूर्णपणे पावसावर अवलंबून आणि पाऊस म्हणजे कसा, कधी येईल, किती येईल याची खात्री नाही.
अगदी.
मग यावर काहीतरी उपाय म्हणून पूर्णा प्रकल्पाची योजना झाली. यात दोन धरणं होती, एक येलदरी आणि दुसरं म्हणजे आत्ताचं खडकपूर्णा, म्हणजे पूर्वीचं सिद्धेश्वर.
अच्छा. आणि येलदरीचा मुख्य उद्देश काय होता? फक्त सिंचन की अजून काही?
नाही, दोन मुख्य उद्देश होते. पहिला म्हणजे सिंचन, अर्थातच खूप मोठी कोरडवाहू जमीन ओलिताखाली आणायची होती, म्हणजे जवळपास 56,000 हेक्टरहून जास्त, परभणी, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यांमधली.
56,000 हेक्टर?
हो, म्हणजे शेतीला एक प्रकारची पाण्याची खात्री मिळाली. आणि दुसरा महत्त्वाचा उद्देश होता जलविद्युत निर्मिती.
अच्छा, वीज निर्मिती सुद्धा?
हो, येलदरीचं जे वीजघर आहे 22.5 मेगावॅट क्षमतेचं, ते मराठवाड्यातलं पहिलं वहिलं होतं. ही त्या काळात खूप मोठी गोष्ट होती.
हो, नक्कीच. म्हणजे पाणी आणि वीज दोन्ही गरजा भागवण्याचा प्रयत्न. तर मग या धरणाची रचना कशी आहे? हे मातीचं धरण आहे ना?
हो, प्रामुख्याने मातीचं धरण आहे. लांबी बरीच आहे, म्हणजे जवळपास 4.8 किलोमीटर आणि उंची आहे साधारण 51 मीटर.
आणि पाणी किती साठतंय?
पाणी साठवण क्षमता म्हणजे एकूण क्षमता बघितली तर ती 32.39 TMCच्या आसपास आहे. पण वापरण्यायोग्य पाणी, ज्याला आपण उपयुक्त साठा म्हणतो, ते आहे सुमारे 24.5 TMC.
आणि एवढ्या मोठ्या प्रकल्पामुळे काय काय बदल झाले असं तुम्हाला वाटतं? फक्त शेतीला पाणी मिळालं की?
नाही नाही, परिणाम खूप मोठे आणि दूरगामी होते. सिंचनामुळे फक्त पाणी नाही मिळालं, तर मराठवाड्याच्या शेतीचं सगळं अर्थकारणच बदललं.
अच्छा, म्हणजे कसं?
म्हणजे बघा, पूर्वी पारंपरिक पिकं घेतली जायची, पण पाणी मिळाल्यावर ऊस, कापूस, केळी, हळद अशी नगदी पिकं घेणं शक्य झालं.
हो, बरोबर.
यानं काय झालं, शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढलं. मग त्यावर आधारित उद्योग आले.
लोकांना गावातच काम मिळालं, म्हणजे स्थलांतर कमी झालं.
आणि इतर फायदे?
हो, आहेत ना. मत्स्य व्यवसाय वाढला, पिण्याच्या पाण्याचा पुरवठा पण काही प्रमाणात होतो. म्हणजे खरं तर या धरणानं भागाचा आर्थिक चेहरामोरच बदलला असं म्हणायला हरकत नाही.
हे सगळं ऐकायला खूपच सकारात्मक वाटतंय, पण आज म्हणजे 60 वर्षानंतर परिस्थिती तशीच आहे का, की काही आव्हानं आहेत?
आव्हानं आहेत आणि ती आता गंभीर होत चालली आहेत. आज सगळ्यात मोठी डोकेदुखी आहे ती म्हणजे धरणात साचलेला गाळ.
गाळ किती प्रमाणात?
अंदाज असा आहे की जवळपास 4.5 TMC गाळ साचलाय.
4.5 TMC?
हो. याचा अर्थ काय, तर धरणाची मूळ साठवण क्षमता जवळपास 15 ते 20 टक्क्यांनी कमी झाली आहे.
अरे बापरे, म्हणजे धरणाचा जवळजवळ पाचवा हिस्सा आता गाळाने व्यापलाय?
अगदी. माहितीमध्ये याला धरणाचा दीर्घकालीन कर्करोग असं म्हटलंय आणि ते काही खोटं नाही. परिस्थिती खरंच चिंताजनक आहे.
याचा थेट परिणाम काय होतो मग?
परिणाम अगदी सरळ आहेत. एकतर पाणी कमी साठतं, त्यात भर म्हणून हवामान बदलामुळे पाऊस अनियमित झालाय. कधीकधी तर धरण पूर्ण भरतच नाही. मग सिंचनासाठी पाणी कमी पडतं आणि जलविद्युत निर्मिती ती तर जवळपास ठप्पच झाली असं समजा. पाण्याअभावी ते वीजघर अनेक वर्ष बंद ठेवावं लागलंय.
इथे एक मुद्दा येतो मनात की धरण तर बहुउद्देशीय म्हणून मानलं, पण पाणी कमी झाल्यावर या उद्देशांमध्ये संघर्ष होत असेल ना? म्हणजे विजेसाठी पाणी वापरायचं की सिंचनासाठी?
अगदी बरोबर मुद्दा पकडलाय. पाणी कमी झालं की मग प्राधान्यक्रम ठरवावा लागतो. साहजिकच पिण्याच्या पाण्याला पहिला क्रमांक.
हो.
मग सिंचन आणि मग सगळ्यात शेवटी वीज निर्मिती. त्यामुळे काय होतं, कागदावर जरी धरण बहुउद्देशीय असलं तरी प्रत्यक्षात ते गरजेनुसार किंवा प्राधान्यक्रमानुसार एक उद्देशीय होऊन जातं.
म्हणजे हे एक प्रकारचं दुष्टचक्र झालं. गाळ्यामुळे क्षमता कमी, त्यात अनियमित पाऊस, त्यामुळे पाणी कमी, मग सिंचन आणि वीज निर्मितीवर परिणाम, आणि वीज बंद म्हणजे महसूल पण गेला.
अगदी. आणि या सगळ्यासोबत धरण आता जुनंही झालंय. 60 वर्षांपेक्षा जास्त काळ झालाय. त्यामुळे त्याचे दरवाजे, इतर यंत्रणा यांच्या देखभालीचा, दुरुस्तीचा प्रश्नही आहेच. आधुनिकीकरण गरजेचं आहे.
या सगळ्या आव्हानांना बघता पुढे काय? भविष्यात काय करता येऊ शकतं? काही उपाय आहेत का?
हो, काही गोष्टी आहेत ज्यावर विचार चालू आहे किंवा व्हायला हवा. सगळ्यात पहिलं म्हणजे गाळ काढणं.
पण ते खूप खर्चिक आणि अवघड काम असेल ना?
प्रचंड. गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार अशा संकल्पना आहेत, पण इतक्या मोठ्या धरणातून एवढा गाळ काढणं हे आर्थिक आणि तांत्रिकदृष्ट्या खूप मोठं आव्हान आहे.
मग दुसरे पर्याय काय?
दुसरा महत्त्वाचा उपाय म्हणजे सिंचनाची कार्यक्षमता वाढवणं. म्हणजे जे पाणी उपलब्ध आहे त्याचा थेंब न थेंब वापरणं. ठिबक सिंचन, तुषार सिंचन यांना प्रोत्साहन देणं, कालव्यांची दुरुस्ती करणं, गळती थांबवणं.
हे तर झालंच पाहिजे.
पण गाळाची समस्या मुळापासून सोडवण्यासाठी काही?
त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा आणि टिकाऊ उपाय जर कोणता असेल तर तो आहे पाणलोट क्षेत्राचं व्यवस्थापन.
पाणलोट क्षेत्र म्हणजे?
म्हणजे जिथून पाणी वाहून धरणात येतं तो सगळा परिसर. तिथे जर आपण जमिनीची धूप थांबवली, मोठ्या प्रमाणात झाडं लावली, मृद आणि जलसंधारणाची कामं केली, तर धरणात येणारा गाळच कमी होईल.
अच्छा, म्हणजे समस्या मुळातून कमी करायची.
हो, हाच खरा दीर्घकालीन उपाय आहे. धरणाला वाचवायचं असेल तर फक्त धरणाकडे बघून चालणार नाही, तर ते पाणी जिथून येतंय त्या उगमाकडे, त्या पाणलोट क्षेत्राकडे लक्ष द्यावं लागेल.
खरंय. म्हणजे येलदरी धरण हे मराठवाड्यासाठी एकेकाळी वरदान ठरलं, पण आज गाळ, हवामान बदल आणि इतर व्यवस्थापकीय आव्हानं यामुळे त्याची उपयुक्तता धोक्यात आलीय.
बरोबर. आणि यातून आपण सगळ्यांनी विचार करण्यासारखा मुद्दा हाच आहे की कुठल्याही धरणाचं आरोग्य हे फक्त त्याच्या भिंती किती मजबूत आहेत यावर अवलंबून नसतं, तर ते पाणी जिथून येतं त्या संपूर्ण पाणलोट क्षेत्राच्या आरोग्यावर ते अवलंबून असतं. त्यामुळे आपलं लक्ष केवळ धरणापुरतं मर्यादित न ठेवता त्याच्या उगमापर्यंत पोचायला हवं. कदाचित खऱ्या उत्तरांची गुरुकिल्ली तिथेच असेल.